सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई यांच्या सहकार्याने परिवर्त बहुउद्देशीय संस्था nashik यांच्या वतीने आयोजित तेरावे परिवर्त मराठी ग्रामीण साहित्य संमेलन येवल्यात उत्साहात सुरू झालंय. संमेलनाची सुरुवात अत्यंत दिमाखदार पद्धतीने झाली आहे. शहरातील मुक्तिभूमी येथून संविधान सन्मान रॅली व ग्रंथदिंडी काढण्यात आली. संविधान मूल्यांचे महत्त्व जनमानसात रुजविण्याच्या उद्देशाने काढलेल्या या रॅलीत साहित्यप्रेमी, विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलाय. या रॅलीमुळे संमेलनाला वैचारिक अधिष्ठान प्राप्त झाले असून संपूर्ण शहरात साहित्यमय वातावरणाची निर्मिती झाली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
येवला परिसरातील सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना आणि साहित्यप्रेमींना असं आवाहन आहे की आज तेरा आणि उद्या चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस असे दोन दिवस परिवर्त ग्रामीण मराठी साहित्य संमेलन येवला शहरामध्ये राधाकृष्ण लॉन्स येथे संपन्न होत आहे. या संमेलनामध्ये विविध प्रकारचे प्रबोधन सत्र, ज्यामध्ये एक परिसंवाद असणार आहे, त्याचबरोबर कवी संमेलन असेल, उद्घाटन सोहळा असेल आणि समारोप सत्रामध्ये विशिष्ट क्षेत्रामध्ये विशेष कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान केला जाणार आहे. असे भरगच्च असलेले जे कार्यक्रम आहे, या कार्यक्रमांमध्ये येवलेकरांनी सामील व्हावं असं नम्र आवाहन आहे. आज तेरा तारखेला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून ग्रंथदिंडी आणि संविधानाच्या सन्मानार्थ संविधान रॅलीला प्रारंभ झाला आहे. ही जी रॅली आहे ही इथून निघून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि त्यानंतर राधाकृष्ण लॉन्स येथे ह्या रॅलीचा समारोप होणार आहे आणि तीन वाजता पत्रकार संजय आवटे यांच्या हस्ते उद्घाटन होईल. आपण सर्वांनी या संमेलनामध्ये सामील व्हावं असं परिवर्त परिवाराचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.
तेराव्या परिवर्त मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाच्या उद्घाटन समारंभासाठी आणि या संविधान रॅलीसाठी उपस्थित असलेल्या महाराष्ट्रातील सर्व साहित्यिकांचे मी मनापासून स्वागत करतो. ही रॅली संविधान यात्रा निघालेली आहे. आपण सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि दोन दिवस चालणाऱ्या या परिवर्त साहित्य संमेलनामध्ये विविध जे उपक्रम होत आहेत त्या सर्वांचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.